लोकसभा अध्यक्षपदासाठी आज निवडणूक होणार आहे. एनडीएकडून ओम बिर्ला आणि इंडिया आघाडीकडून ksuresh यांना रिंगणात उतरवण्यात आलेला आहे. एनडीएचे उमेदवार ओम बिर्लांच्या समर्थनार्थ तेरा पक्षांचा प्रस्ताव समोर आलाय. पंतप्रधान मोदी हे पहिले प्रस्तावक आहेत. चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमारांच्या पक्षासह जीतन राम मांझी आणि चिराग पासवान हे देखील प्रस्तावक आहेत. एनडीएच्या ओम बिर्लांना काही अपक्षांचाही पाठिंबा समोर आलाय. तीनशेहून अधिक खासदारांचा ओम बिर्लांना पाठिंबा असल्याचा दावा भाजपकडून करण्यात आलाय आणि आज सकाळी अकरा वाजता लोकसभा अध्यक्षपदासाठी मतदान होणार आहे.
अगर हम अपोजिशन को नहीं मानते तो हम उनसे बात ही नहीं करते, फिर हम सीधा चुनाव कर देते, हमारे पास संख्या है। लेकिन हम चाहते हैं कि निर्विरोध हो, इसीलिए तो हम लोगों ने अपील किया है। अभी हम फिर से अपील करते हैं कांग्रेस पार्टी को कि चुनाव ना लड़े और सर्वसम्मति से स्पीकर का पद को हम लोग मिल करके चुन लिया जाए।
Here, sir, one, one, one question other than this, sir. Uh, the
तर लोकसभा अध्यक्षपदासाठी आज निवडणूक पार पडतीये. एनडीएकडून ओम बिर्ला आणि इंडिया आघाडीकडून ksuresh यांना रिंगणात उतरवण्यात आलेला आहे. तर भाजपकडे अधिक संख्याबळ असल्याचा दावा भाजपनं केलेला आहे, एनडीएच्या नेत्यांकडून करण्यात आलेला आहे. तसंच ksuresh हे देखील निवडून येतील असा विश्वासही इंडिया आघाडीच्या नेत्यांकडून व्यक्त करण्यात येतोय. तर एनडीएचे उमेदवार ओम बिर्ला यांना काही अपक्ष उमेद अपक्ष खासदारांचाही पाठिंबा असल्याचं बोललं जात आहे. याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिवाजी, ओम बिर्ला आणि ksuresh हे लोकसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ओम बिर्ला यांना केवळ एनडीएच नाही तर अपक्ष खासदारांचाही पाठिंबा असल्याचं बोललं जात आहे. नेमकं कुणाचं पारडं जड आहे?
सध्या तरी कागदावरती ndaचं पारडं जड आहे आणि nda या सगळ्या निमित्तानं त्यांच्या कागदावरती असलेली दोनशे नव्वद पेक्षा अधिक आकडे तीनशेच्या पार करण्याचा प्रयत्न करणार आहे. पुढील पाच वर्ष हे सरकार मजबूतीने चालणार असल्याचा संदेश देण्याचा प्रयत्न करणार आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर इंडिया आघाडी देखील आम्ही देखील दोनशे चौतीसच्या ताकदीनं मजबूत विरोधी पक्ष म्हणून सोबत आहोत. त्याचबरोबर काही अपक्षांना सोबत घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाऊ शकतो. आज सुरुवातीला जेव्हा कामकाज सुरू होईल तेव्हा उर्वरित खासदारांना शपथ जो आहे दिली जाईल. त्यानंतर हंगामी अध्यक्ष जी आहे ती निवडणुकीची घोषणा करतील, लोकसभा निवडणुकीची. त्यानंतर या संदर्भात जे प्रस्तावक म्हणून ज्यांनी नावं दिली त्यांची नावं देखील सांगण्यात येतील आणि उमेदवाराचे नाव या ठिकाणी हंगामी अध्यक्ष सांगतील. त्यानंतर दुसरा प्रस्ताव असेल विरोधकांचा, त्या संदर्भात देखील अशाच पद्धतीने नाव दिले जातील आणि हंगामी अध्यक्ष ksuresh यांचं नाव घोषित करतील. त्यानंतर जर पाहिलं तर प्रस्तावक म्हणून विरोधी पक्षाच्या वतीने सुप्रिया सुळे, अरविंद सावंत, कानिमोजी, तारिक अनवर, के प्रेमचंद्रन यासारखे घटक पक्षाच्या नेत्यांचा प्रस्तावामध्ये समावेश आहे आणि लोकसभा अध्यक्षाची निवडणूक झाल्यानंतर जो कोणी अध्यक्ष होईल त्या अध्यक्षानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या मंत्रिमंडळाचा परिचय जो परिचय जो आहे लोकसभेतील सदस्यांना करून देणार आहे.
हम्म.
तर एकंदरीत पाहिलं तर आजचा हा दिवसभराचा कार्य हे आहे, दिनक्रम आहे. मात्र सगळ्यात महत्वाची म्हणजे लोकसभा अध्यक्षांची निवडणूक आहे आणि अध्यक्षांच्या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारतं यापेक्षा कोणाचं पारडं अधिक मतांनी जड होतं हे पाहणं महत्वाचं आहे.
हम्म.
nda हा आकडा तीनशे पार करण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर इंडिया आघाडीचे जे घटक पक्ष आहे, ममता बॅनर्जींची भूमिका काय असेल हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळं जर ममता बॅनर्जी यांच्या खासदारांनी या निवडणुकीवरती बहिष्कार टाकला तर आकडा जो आहे इंडिया आघाडीचा हा घटू शकतो. आणि जो
नक्कीच शिवाजी, तर आता जे nda दावा करते की आपण तीनशे पार करण्याचा प्रयत्न करणार आहोत, ही जुळवाजुळव आता nda कशी करते याकडे लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.